मी तर उतरणार, संपेपर्यंत उतरणारच नाही. आणि पावसाने फुल वाट लावलेली आहे बघा ऑर्डरची, पहिल्याच पाटपूजनची. पोचलेलो आहोत आपण ऑफिस जवळ. अजून काय झालेलं नाही. व्लॉगमध्ये येण्यासाठी फेम यायला पाहिजे सगळ्या गोष्टीत.
मुद्दामून ब्लॉग मध्ये येतोय ह्याच्या अं, मूर्ख ब्लॉगर एक नंबरचा. अं, रोटोची बॅग बघा, पाठी घेऊन आलाय खाली ठेवायची तर.
नको. आणि हे हे अजून जसं आहे तसंच आहे.
तुझ्या रोटोची कमी नाही.
नाही पडलंय,
अजून अजून आलं.
बघ ना, बघ इथून बघ.
पूर्ण आलं खाली. हे हे, हे, पहिले संस्कार, तू रोटोचे स्टँड.
मी आज जाणार नाही.
पण नाही जाणार.
सामान तर काढलंय, आता शटर कसा लावायचं ते.
जेली मार ना पायाने.
मी येणार नाही तिथे. आलो.
नाही येते रे. झालं, बांधकामच झालं. आता हे असंच घेऊन जायला लागेल आपल्याला.
तीच बॅग आहेस. हा ती दे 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 लवकर त्याला. बंद काय होत नाही इथे, नो रिक्स. हे गीता ते टाक बॅग. एक नंबरचा कामचोर आहे, उचलून उचलून कामचोर आहे.
तुझं वजन किती आहे तुला माहिती आहे का? तुला थांब, आता काट्यावर नेतोय हे तुला सांग.
इथे आम्ही दाखवतो तुम्हाला. हे बघा कसे वजन उचलतोय. तर आज आपल्याला दोन हजार चोवीस मधलं पहिलं पाटपूजन वाजवतोय आणि मी आज फार्म हाऊसवरून येऊन परत इथे वाजवायला चाललो. आता बघा पोरं सगळी आपली तिकडे रेडी आहेत, म्हणजे सामान घेऊन जात आहेत. हे बघा. तर आता आपण चाललोय शोला आणि त्या म्हणजे गणपती बाप्पांचा म्हणजे हिमालयाचा सम्राट असं नाव आहे आणि यावर्षी त्यांचं दहावं वर्ष आहे. तर आपल्याला त्यांनी वाजवायची संधी दिली आहे, त्याबद्दल त्यांचं मी आभार मानतो. तर आपण चाललो आता आपण वाजवला लोकेशनवरती. तर तुम्हाला डायरेक्ट लोकेशनवरती जाऊनच भेटतो, कारण इन्स्ट्रुमेंट वगैरे तिकडे पुढे रस्ता बंद आहे, ऑटो वगैरे जाणार नाही, फिरून जावं लागणार, त्यामुळे तुम्हाला थोड्या वेळातच भेटतो. चला. अबे ते शेड आहे त्याच्या खाली वाजवतं काय?
नाही रे दादा. अरे ते वेगळे रे, ती गल्ली वेगळी.
भावा किती केवढीशा गल्लीतून म्हणजे इथे पाटपूजन म्हणजे विचार करा, इथे गणपती बाप्पा बसतो. आता आपण पोचलेलो आहे आणि गल्लीत वाजवायचं आता. हे बघा, तर इथे सेटअप कसा करायचा आता बघूया. आणि हे हिमालयाचा सम्राट, आरती चालू त्यांची आणि इथे आपला सेटअप चालू आहे एवढीशा गल्लीत. बघा सेटअप कसा होतो आणि कसा नाही ते. तुला काय वाटतंय? तुला काय वाटतंय किती? आता बोलतोय गण्याच्या घरी रोटो लावूया, है ना भाई? तू हसतोच भारी. हे हसतो भारी ना
अरे किती टाइम.
भावांनो. आता आपण गल्लीमध्ये ना कच्ची लावायचं बोललोय. हे बघा कच्ची घेतली आहे, एकच कच्ची लावणार आहे कारण गल्ली आहे. त्या गल्लीमध्ये म्हणजे लाव ना एक कच्चीवरती, बघूया आजचा बाजा कसा होता. मी वाजवणार आहे कच्ची, तर बघूया सेटअप आपला झालाय की नाही. मी कच्ची आणायला आलेलो आणि खूप छोटी गल्ली, एक रोटो दोन रोटो पण लागणं मुश्किल आहे इथे.
चलिए शुरू करते हैं।
ऑर्डरची पहिल्याच पाटपूजनची पूर्ण वाट लागलेली आहे. मजबूत पाऊस आहे, सगळे पोरं भिजलेत. आता बघू, बंद करायचा विचार चालू आहे, म्हणजे बंदच समजा, कोण भिजत वाजवत. पूर्ण वाट लागली आहे, गटार बिटार फुटलंय बघा जी, पूर्ण गटार फुटलंय. थांब दोन मिनिट थांब, सगळं वाट लागली सगळी ऑर्डरची. मी तर उतरणार, संपेपर्यंत उतरणारच नाही. तुषार कस पूर्ण गटार फुटलेलं आहे, वाट लागली पूर्ण.
सरप्राईज सरप्राईज हे सरप्राईज. पूर्ण वाट लागली वाट. डोडो कुछ तो कर रहा है, कर डोडो जादू को. पाणी भरतो तेव्हा इथे काठीने तो काय ते करतो. महागात पडली ऑर्डर.
One hour later.
तर मित्रांनो बघितलं तुम्ही आता पाऊस वगैरे कसा पडलाय आणि पूर्ण, आणि आज आपली पहिलीच पाटपूजनची ऑर्डर आणि पहिलाच पाऊस इथे झालाय आणि फुल गटर वगैरे तुंबेपर्यंत इथे पूर्ण सीन झालाय. तर आता मी चाललोय आजचा आणि संस्कार बरोबर येतो, तर संस्कार पण घरी जाणार आणि सगळं सामान भिजलंय, सगळं माझा रोटो पण भिजलाय, मी गण्याच्या घरी ठेवलाय आणि अर्ध सामान तिकडे ठेवलंय, म्हणजे गण्याच्या इथे ठेवलंय शेडमध्ये. तर आजचा ब्लॉग एवढाच होता, कारण मी आता पुढे शूट नाही करत, पाऊस भरपूर आहे, बघू शकता तुम्ही पाऊस भरपूर आहे. संस्कार येतो आता मला गेला. तर आजचा ब्लॉग एवढाच होता. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारा प्रेम द्या. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. तुमचा टाटा, बाय बाय.